चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यावर आधारित एक चार्ट बघणार आहोत. तर बालकाचा विकासाच्या विविध अवस्था व त्याचा कालावधी यावर आधारित हा चार्ट आहे. तर चला, विकासाचा ज्या अवस्था आहेत तर जन्मपूर्व अवस्था आणि जन्मोत्तर अवस्था. जन्मपूर्वीच्या अवस्था, जन्मपूर्व अवस्था म्हणजेच जन्माच्या अगोदरच्या अवस्था. तर बघा, जनन अवस्था जन्म ते 2 आठवडे जनन अवस्था असते. गर्भावस्था 2 ते 10 आठवडे असते. भ्रूण अवस्था 10 आठवडे ते जन्मापर्यंत आणि अर्भक अवस्था जन्मानंतर 1 महिना ही अर्भक अवस्था असते. त्यानंतर जन्मोत्तर अवस्था म्हणजे जन्म झाल्याच्या नंतरची अवस्था. शैशव अवस्था जन्मापासून 5 वर्ष. किशोर अवस्था किंवा त्यालाच आपण बाल्यावस्था म्हणतो, 6 ते 12 वर्ष. कुमार अवस्था त्यालाच आपण कौमार्य अवस्थासुद्धा म्हणतो, ती असते 13 ते 19 वर्ष कुमारावस्था. तारुण्य अवस्था असते 20 ते 40 वर्ष, ही असते तारुण्य अवस्था. आणि प्रौढ अवस्था असते 40 ते 60 वर्ष आणि वृद्ध अवस्था असते 60 ते मृत्यूपर्यंत. तर चला परत एकदा वन्स अगेन, जनन अवस्था जन्म ते 2 आठवडे, गर्भावस्था 2 ते 10 आठवडे, भ्रूण अवस्था 10 आठवडे ते जन्मापर्यंत, अर्भक अवस्था जन्मानंतर 1 महिना, शैशव अवस्था जन्मोत्तर अवस्था, शैशव अवस्था जन्मापासून 5 वर्ष, किशोर अवस्था त्यालाच बाल्यावस्था म्हणतात 6 ते 12 वर्ष, कुमारावस्था 13 ते 19 वर्ष, तारुण्य अवस्था 20 ते 40 वर्ष, प्रौढावस्था 40 ते 60 वर्ष आणि वृद्धावस्था 60 ते मृत्यूपर्यंत.